दोन हजार दोन सालचं पिंटू शिर्के हत्याकांड. या हत्या प्रकरणानं नागपूर शहर चांगलंच हादरलं होतं. कोर्टात दिवसाढवळ्या पिंटू शिर्केची हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात कुख्यात गुन्हेगार Raju Bhadre, विजय मते याच्यासोबतच अनेकांना अटक करण्यात आली होती. Raju भद्रेला जन्मठेपेची शिक्षा देखील सुनावण्यात आली होती. पण आता याच कुख्यात गुंड Raju Bhadre याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. पण निवडणुकीच्या तोंडावरती भद्रे जेल बाहेर आल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे Raju Bhadre नेमका कोण आहेत, पिंटू शिर्के हत्याकांड नेमकं काय आहे आणि तो जेल बाहेर आल्यानं फडणवीसांच्या भूमिकेची एवढी चर्चा का होते, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. आता सुरुवातीला पिंटू शिर्के हत्याकांड नेमकं काय होतं ते पाहूयात. तर न्यायालयाच्या सहाव्या मजल्यावरती दिवसाढवळ्या पिंटू शिर्के याची हत्या करण्यात आली होती. त्यामागचं कारण असं की नागपूरचे राजे भोसले कुटुंबियांनी शिर्के यांच्या कुटुंबियांना सदरक्का परिसरातील एकवीस एकर जागा नजराणा म्हणून दिली होती. त्यापैकी सात एकर जागेवरती माजी नगरसेवक विजय विजय मते आणि त्याच्या साथीदारानं कब्जा केला होता. या जमिनीच्या वादातून गोळीबार झाला होता. यात एकाचा मृत्यू झाला होता आणि या प्रकरणाची सुनावणी जिल्हा न्यायालयामध्ये सुरू होती आणि आरोपींच्या विरोधात एक साक्षीदार होता, तो म्हणजे पिंटू शिर्के आणि त्याला संपवायचं हा प्लॅन आधीच आखला गेला होता. अशात एकोणीस जून दोन हजार दोन रोजी सुनावणीसाठी पिंटू शिर्के न्यायालयामध्ये आला. त्यावेळी विजय मते आणि त्याचे साथीदार कोर्टामध्येच दबा धरून बसले होते. शिर्के कोर्टाच्या बाहेर पडताच त्याच्यावरती तलवारीनं चाकूनं हल्ला करण्यात आला. त्याच्यावरती तब्बल तलवारीचे पन्नास घाव करण्यात आले होते. या हल्ल्यामध्ये अर्थातच पिंटू शिर्केचा मृत्यू झाला होता. या हत्या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड होता कुख्यात गुंड Raju Bhadre. Raju Bhadre Nagpur शहरात दहशत माजवलेला कुख्यात गुन्हेगार. सट्ट्याचा जुगाराचा अड्डा चालवणं, दारूचे धंदे तो चालवायचा. त्याच्या दहशतीच्या चर्चा आजही केल्या जातात. त्याच्यावरती अनेकांच्या खुनांचे, हत्येच्या प्रयत्नांचे असे गंभीर स्वरूपांचे आरोप आहेत. काँग्रेसच्या एका नेत्यासोबत असलेली जवळीक हा देखील मुद्दा यात होता. त्याच्या प्रचारातही तो उघडपणे फिरायचा असं बोललं जातं. त्यामुळे राजकारणात त्याचाही हस्तक्षेप असायचा. त्यावेळच्या महापालिकेच्या निवडणुकीतही भद्रेनं तीन ते चार जागा आपल्या समर्थकांसाठी मागून घेतल्या होत्या असं बोललं जातं. मात्र त्याचे सगळे समर्थक पराभूत झाले. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Raju Bhadre सक्रिय राहायचा. निवडणुकीच्या काळात त्याच्या माध्यमातून अनेक जण आपला हेतू साध्य करून घ्यायचे. त्यावेळी तो निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याची देखील चर्चा होती. पिंटू शिर्के याच्या हत्येनंतर Raju Bhadre हा बरेच दिवस गायब होता. असं म्हणतात दोन महिन्यांहून अधिक काळ लोटल्यानंतरही पोलिसांना त्याला अटक करता आली नव्हती. अर्थात त्यामागे राजकीय हस्तक्षेप होता अशी ही चर्चा उघडपणे झाली. सीआयडीनं न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला होता. त्यामुळे उच्च न्यायालयाने त्याला आत्मसमर्पण करण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी दिला होता. त्यानंतर कोणतीही पळवाट न नसल्यानं आणि राजकीय दबाव वाढत चालल्यानं राजू शिर्केनं जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए व्ही दीक्षित यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं होतं.
Pintu Shirke याच्या हत्येप्रकरणी Raju Bhadre आणि विजय मते याच्यासह अनेक आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यानंतर या प्रकरणात आरोपींना जामीन मंजूरही करण्यात आला होता. ऑक्टोबर दोन हजार तेरामध्ये जिल्हा आणि सत्र न्यायालयाने पिंटू शिर्के याच्या हत्येप्रकरणी Raju Bhadre आणि विजय मते यांच्यासह नऊ आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्याचवेळी काही आरोपींना तुरुंगात पाठवण्यात आलं होतं. Raju Bhadre याची उच्च न्यायालयात अपील केलं होतं आणि सत्तावीस जून दोन हजार पंधराला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने त्याच्या जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवली होती आणि अपील फेटाळलं होतं. या काळात Raju Bhadre जामिनावरती तुरुंगाबाहेरही आला होता आणि याच काळात त्याने आपली दहशत पुन्हा एकदा निर्माण केली होती. पण जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यानंतरही आता न्यायालयानं भद्रे याला सर्व आरोपांमधून निर्दोष मुक्त केले. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हा कुख्यात गुंड जेलमधून बाहेर पडल्यानं मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीस यांचा काय बंदोबस्त असणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे नेमकं काय घडतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.